मुंबईत पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे. आत्ता अगदी या क्षणी पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. सखल भागामध्ये लगेच पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आत्ता या क्षणाची ही दृश्य आपण पाहू शकतोय. मुंबईमध्ये, मुंबईच्या उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. टाउन भागामध्ये पाऊस नाहीये, मात्र मुंबईसह मुंबईच्या उपनगरामध्ये पाऊस पडताना पाहतोय. ही आत्ताची दृश्य आहेत.
करू का काच खाली, चालेल का?
रस्त्यांवर केवळ रिमझिम पावसाने सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
नाही, जास्त नाही भिजणार.
अनेकांना वाहतुकीसाठी अडथळा तयार तयार होतोय. गटार नाले तुंबलेले आहेत. अशामध्येच पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतोय की आत्ताच कालपर्यंत पाऊस पडत होता, त्यानंतर एक दिवसाची उसंत पावसाने घेतली होती.
करू का काच खाली, चालेल का? नाही, जास्त नाही भिजणार.
ढगाळ वातावरण मात्र कायम होतं. आज सकाळपासूनही ढगाळ वातावरण होतं, मात्र दुपारनंतर ढग दाटून आले आणि अचानक पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये अनेक भागात येलो अलर्ट जाहीर केल्यानंतर पाणीही तुंबलेलं आहे, आपण पाहू शकतोय.
करू का काच खाली, चालेल का? नाही, जास्त नाही भिजणार.